हा पहिला जत्था Jammu Kashmir शी सद्भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही गेलो. 9 लोकांचा हा जत्था होता. वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही भेट दिल्या. त्यामध्ये pahalgam असेल, प्रॉपर श्रीनगर असेल, ज्या चरारे शरीफ दर्ग्यामध्ये अतिरेकी घुसले होते त्या दर्ग्याचा भाग असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही भेटी घेतल्या आणि पाहिलं काश्मीरचे जे प्रश्न आहेत, ज्या दिवशी तो हल्ला झाला तो हल्ला कुणी केला हे आज आम्ही काही पुराव्यानिशी आरोप करू शकत नाही, पण हा हल्ला कशासाठी केला गेला, त्या ठिकाणची जी जनता आहे, काश्मीरी जनता आहे, ही अशा कोणत्याही हल्ल्याच्या बाजूने नाही आहे. तो हल्ला अतिरेक्यांचा असो किंवा तो हल्ला कुणाचाही असो, ती जनता एकजुटीनं अशा घटनेच्या विरोधामध्ये उभी राहणारी जनता आहे, हे आपल्या साऱ्या देशानं बघितलेलं आहे. आणि म्हणून आपलं कर्तव्य म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो. काश्मीरचा जो प्रश्न आहे, भारत सरकारनं त्या ठिकाणच्या जनतेशी संवाद केला पाहिजे. त्या ठिकाणच्या जनतेला बाजूला ठेवून कोणताही प्रश्न निकाली निघणार नाही. आमच्या देशाचे गृहमंत्री अमित शहा हे त्या ठिकाणी ही घटना झाल्यानंतर गेले आणि मिटिंग घेतली. त्या मिटिंगला खुद्द Jammu Kashmir च्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा बोलावलं नाही. अशी जर केंद्र सरकारची वागणूक असेल तर प्रश्न सुटणार कसा? म्हणून जनतेला विश्वासात घ्या, काश्मीरचा प्रश्न नक्की सुटेल आमची अशी आशा आहे. आणि काश्मीरची जनता नक्की भारतासोबत उभा राहील. जी त्यांची मागणी होती बोल की आम्ही भारतासोबत राहणार, पण जनतेनं दिलेले, सरकारनं दिलेले आश्वासन सरकारनं पाळले पाहिजे, हे आम्हाला त्या ठिकाणी दिसून आलं. आणि आम्ही जे काही गोष्ट आहेत ती सगळ्या जनतेशी त्या ठिकाणी सद्भावना व्यक्त केली. लोकप्रतिनिधीमधून मार्क्सवादी पक्षाचे आमदार डॉक्टर युसुफ तारिगामी यांची सुद्धा आम्ही त्या ठिकाणी भेट घेतली आणि सरकारकडे सुद्धा आमचा सद्भावना संदेश आम्ही त्या ठिकाणी पाठवला. एवढंच या ठिकाणी आम्ही सांगू शकतो.